डहाणूच्या जंगलात दडलाय एक रहस्यमय किल्ला, तो म्हणजे गंभीरगड. 2200 फूट उंचीवरचा हा गड पाण्याच्या प्रचंड टाक्यांसाठी आणि अनोख्या दंतकथांसाठी प्रसिद्ध आहे.
चटणी एक नंबर होती, ती त्यांच्या आईने बनवलेली होती. आणि हा व्हिडिओ त्यांच्या आईपर्यंत नक्की गेला पाहिजे, जेणेकरून आम्हाला
हे आहे ना शीश नारायण आहे आणि हे धनलक्ष्मी आहे, पुरकलक्ष्मी, अन्नलक्ष्मी, वैभवलक्ष्मी, शैतान लक्ष्मी.
हा पॅच चढून आपल्याला वरती जायचं आहे आणि तिथून लेफ्टला जायचं आहे. सो आणि तो त्या साईडला आहे गंभीरगड. सो ह्या पाण्याच्या टाकीमधून आपण पाण्याच्या बॉटल भरून घेतल्यात आणि आता आपण निघालोय. नमस्कार मंडळी, कशा आहात सगळे? मस्त मजेत ना? आज आपण भटकंतीसाठी पुन्हा आलोय सह्याद्रीमध्ये. आजची आपली bhatkanti असणार आहे ती गंभीरगडच्या दिशेने. सो या व्लॉगमध्ये मी तुम्हाला या गडाची संपूर्ण माहिती देणार आहे. सो कुठेही जाऊ नका, शेवटपर्यंत हा व्हिडिओ नक्की बघा. सो वेळ न घालवता आपण चालू करूया आपल्या भटकंतीची सुरुवात. चला तर.
सकाळी अगदी 5:50ची बोईसर ट्रेन पकडून आम्ही डोंबिवलीहून निघालो. बोईसर इथे उतरून लगेच डहाणूकडे जाणारी लोकल पकडली आणि जवळपास 9:30 ते 10च्या सुमारास आम्ही डहाणू स्टेशनवर येऊन पोचलो. डहाणू स्टेशनच्या बाहेरून टॅक्सी किंवा ऑटो सहज भेटतात. आम्हीही दिवसभरासाठी एक ऑटो ठरवली. बार्गेनिंग करून आम्ही ही ऑटो 1200 रुपयामध्ये डन केली आणि इथून पुढे आम्ही निघालो ते गंभीरगडाच्या दिशेने. गंभीरगडाकडे जाणारे दोन मार्ग आहेत. एक म्हणजे वेहाळी गावातील पाटीलवाडी, हे गडाच्या पायथ्याचे प्रमुख गाव, आणि दुसरा मार्ग म्हणजे रामपूर, गडाच्या मागील बाजूचा मार्ग. जास्त करून लोक पाटीलवाडी मार्गे जातात, कारण तो थोडा सोपा मार्ग आहे. पण आज आपण जाणार आहोत ते रामपूरच्या मागील बाजूच्या मार्गाने. थोडा खडतर पण एकदम मस्त. इथे येण्याचा मार्ग म्हणजे डहाणू, चारोटी कासा, सायवन, रामपूर असा हा रस्ता आहे. सायवनपासून रामपूर गावातील ट्रेकिंगचा स्टार्टिंग पॉइंट हा फक्त 3 ते 4 किलोमीटर अंतरावर आहे. एक गोष्ट नक्की लक्षात ठेवा, इथे आलात तर ऑटो किंवा टॅक्सी फुल डेसाठी बुक करून या, कारण संध्याकाळी 5 नंतर वाहन मिळणं खूप कठीण आहे. डहाणू ते रामपूर गावातील ट्रेकिंगचा हा पॉइंट, हे अंतर सुमारे 50 किलोमीटर आहे. आम्हाला ऑटोने इथे पोचायला जवळपास 2 तास लागले.
सध्या वेळ झाली आहे सकाळचे 11:30 आणि आता आपल्या गंभीरगडाच्या चढाईला सुरुवात. येथील वाट ही मळलेली आहे, दिशाभूल होण्याचा प्रश्नच नाही. मात्र सुरुवातीला जरा चढ जास्त असल्याने दमछाक होऊ शकते. सगळ्यात महत्त्वाचं, गडावर पोचायच्या आधी पाण्याचा कोणताही सोर्स नाही, म्हणून पुरेसं पाणी नक्की सोबत ठेवा. गंभीरगडाचा इतिहास हा फारसा उपलब्ध नाही. छत्रपती शिवाजी महाराजांनी दुरुस्त केलेल्या किल्ल्यांच्या यादीत गंभीरगडाचा संदर्भ आढळतो. इसवी सन 1672 ते 77च्या दरम्यान मोरोपंत पिंगळे यांनी सेगवा गडाबरोबर गंभीरगडही स्वराज्यात आणला. छत्रपती संभाजीराजे यांनी इसवी सन 1683 रोजी उत्तर कोकणावर स्वारी केली. त्यामध्ये त्यांनी तारापूर, आशेरीगडासह गंभीरगडही जिंकून घेतल्याची नोंद आहे. इसवी सन 1737 ते 39च्या दरम्यान वसई मोहिमेत चिमाजी अप्पांनी ठाण्यातील इतर किल्ल्यांबरोबर गंभीरगडही जिंकून घेतला. 16 मे 1739 रोजी शेवटचा हल्ला वसई किल्ल्यावर करून पोर्तुगीजांचे उत्तर कोकणातून कायमचे उच्चाटन केले.
11:30 वाजता आम्ही गडाच्या पायथ्यापासून गड चढायला सुरुवात केली. 20 मिनटं झाले असतील आम्ही या पठारावर येऊन पोचलेलो आहे. गडावर येण्याची वाट चांगली आहे, थोडीशी खडतर आहे बट चांगली आहे. आणि आता बघू शकता हा पॅच चढून आपल्याला वरती जायचं आहे आणि तिथून लेफ्टला जायचं आहे. सो आणि तो त्या साईडला आहे गंभीरगड. व्हिडिओमध्ये दिसत असेल तुम्हाला छोटासा, सो तो आहे गंभीरगड. सो आता अराउंड 12 वाजलेत आणि रखरखीत ऊन आहे. सो तरी पण आपल्याला जायचं आहे ते गडावर. चला, तेच आहे ते पठार आणि त्या पठारापासून हा सरळ रोड येतो, नंतर हा स्टीप पॅच लागतो. हा बघ, सो चला तर हा पॅच चढून वरती जाऊया. गणपती बाप्पा चलो. हा जो स्टीपवाला पार्ट आहे तो चढून वरती आल्यानंतर आपल्याला डाव्या बाजूला जायचं आहे. डाव्या बाजूची वाट सरळ गडाच्या दिशेने जाते. चला तर डाव्या बाजूची वाट पकडून आपण जाऊया गडाच्या दिशेने. ते खाली एक पठार लागलं आणि त्या पठारापासून वरती आल्यानंतर हे अजून एक पठार लागतं. सो आता इथून आपण वरती जाणार आहे. चला, दुसऱ्या पठारावरून पुढे आल्यानंतर इकडे राईट साईडला नाही जायचं आहे, लेफ्ट साईडला जायचं आहे.
थोडं पुढे आल्यावर एका पडक्या वास्तूमध्ये दगडाची घुमटी बांधलेली असून त्यात एका देवीची मूर्ती स्थापन केलेली आहे. इथून पुढची वाट जंगलातून जाते आणि झाडांची सावली मिळत असल्याने ट्रेक जरा सुखद वाटतो.
पठारापासून वरती आल्यानंतर ही जी वाट जाते ही थोडी जंगलातून जाते. वाट मळलेली आहे, सो चुकण्याचा काहीच प्रश्न नाही आहे. हा इथेच आहे गंभीरगड. सो ह्या गडाजवळ आपल्याला जायचं आहे. चलो, बघा किती स्टीप आहे.
हा, इकडून आहे, इकडून.
गंभीरगडाच्या दिशेने येताना आपल्याला दोन पठार लागतात आणि दुसऱ्या पठारानंतर हा स्टीप भाग चालू होतो. ही पूर्ण चढण आहे खालून सेकंड पठारापासून ते वरती गडापर्यंत. सो बघू शकता तुम्ही ही चढण कशी आहे ती. आणि माझ्या मागच्या बाजूला पण अशीच चढण आहे ती वरती गडापर्यंत. चला तर हा भाग चढून आपण वरती जाऊया. आता थोड्याच वेळात आपण गडावर पोचू. पण ही खालून गडाची तटबंदी दिसते इथे आपल्याला. ही बघा. गावाले ऊन कसं आहे?
कडक आणि थंडगार, मस्त.
दुपारचा वाजला एक, नाही 1:15 वाजलाय.
हा,
मस्त गरम असं ऊन लागतंय, कोवळं ऊन आहे, भयंकर ऊन आहे.
कवळं ऊन आहे पण चटके देतात.
डिहायड्रेशन पण खूप होत आहे. सो तुम्ही पण ह्या दिवसात येत असाल, पुरेपूर पाणी सोबत ठेवा आणि गडावरती या. आणि होईल तर अर्ली मॉर्निंग सकाळी ट्रेकला सुरुवात करा, जेणेकरून आपण लवकर पोहोचाल इकडे आणि लवकर डिसेंड कराल.
गंभीर गडावरती हे असे तुटलेले कातळ खाली आलेले तुम्हाला दिसतील. इवन त्या मोठ्या कातळांना देखील भेगा गेलेल्या आहेत. सो तुम्ही पण वरती येताना इथे इकडे तिकडे बघा आणि सावधगिरीने वरती जा. हे बघा, खूप सारे कातळ तुटून खाली पडलेले आहेत. गडाच्या थोडंसं खालच्या बाजूला वरती आल्यानंतर ही एक गुफा लागते. या गुफेमध्ये आहे एक मंदिर आणि ही बाजूला बघू शकता तुम्ही, ही गुफा आहे. सो इथेच आम्ही आता लंच करणार आहोत. गडावरून वरती आम्ही चालत आलोय आणि इथे एक गुहा लागली. त्या गुहेत आम्ही आमचा लंच करायचं ठरवलेलं आहे आणि आपल्या मंडळींनी सगळ्यांनी सोबत लंच घेऊन आलेले आहेत. सो आता आम्ही खायला बसलेलो आहे.
मी सोडून.
सो दिसत आहेत काय काय जणांनी फ्रुट्स आणले आहेत, काय काय जणांनी चपाती भाजी आणली आहे.
बोल ना स्वतः, मी सोडून.
टमाट्याची चटणी.
हा चला तर, चटणी एक नंबर होती, ती त्यांच्या आईने बनवलेली होती.
आईने बनवली.
मग
आणि हा व्हिडिओ त्यांच्या आईपर्यंत नक्की गेला पाहिजे, जेणेकरून आम्हाला नेक्स्ट टाइम अजून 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 जास्त चपात्या आणि चटणी भेटेल.
हो. भरपूर. ये.
हे आहे ना शीश नारायण आहे आणि हे धनलक्ष्मी आहे, पुरकलक्ष्मी, अन्नलक्ष्मी, वैभवलक्ष्मी, शैतान लक्ष्मी.
हा,
जो कोणी गरीब, ज्याला पुत्र नाही असेल, ज्याला पुत्र नाही असेल, ज्याला संसारमध्ये तकलीफ असेल, इथं मानून गेलं त्याचा सर्व काम होत.
हे पुजारी आहे आपल्या इकडेच.
बाबांनी खूप छान इन्फॉर्मेशन दिली आहे या गुहेतील देवीबद्दल.
हा हा.
इथून खालून आपण वरती चालत आलो आणि वरती आल्यानंतर डाव्या बाजूला गेल्यानंतर तिकडे त्या साईडला गुफा आहे आणि राईट साईडला ह्या वाटेने सरळ चालत गेल्यास आपण गडाच्या वरती जाऊन पोहोचतो. तर आपण आता गुहेकडून चाललो आहे ते गडाच्या वरच्या बाजूला.
गडाच्या माथ्यावर पोचल्यानंतर एका सपाट भागात पाण्याचे एक भले मोठे कोरडे खांब टाके असून या टाक्याच्या तळाशी एक कपार दिसून येते. या टाक्यात उतरण्यासाठी पायऱ्या नसल्याने स्थानिक लोकांमध्ये या टाक्यांबाबत बऱ्याच दंतकथा प्रचलित आहेत. असे म्हणतात, छत्रपती शिवाजी महाराजांनी सुरत लुटीनंतर इथल्या खोल विवरामध्ये संपत्ती लपवून शत्रूंच्या हातातून सुटका केली. थोडं चालून पुढे आल्यावर वाटेतच एका ठिकाणी कपारीत नव्याने बांधलेल्या घुमटीवजा मंदिराचे व घराचे अवशेष पाहायला मिळतात. सिल्वासा येथील एक साधू या ठिकाणी काही काळ मुक्कामास होता.
गंभीर गडावरून आपल्याला तीन सुळके दिसतात. तो म्हणजे पहिला पायली, दुसरा आठवा आणि तिसरा घोंगडी. आणि ही आहे पूर्ण गंभीरगडाची माची. सो आत्ता आपण उभे आहे ते एका एका टोकावर गंभीरगडाच्या आणि आता आपण चाललो आहे ते गंभीरगडाच्या दुसऱ्या टोकावर, ते आहे त्या साईडला. सो चला ते गंभीरगडाच्या त्या टोकावरती. सो तो झेंडा झेंडा दिसतोय त्या झेंड्याजवळ. सो इथून ती वाट आहे. आपले निलेश सर चाललेत. सो त्याच वाटेने आपण आता त्या टोकावर जाणार आहोत. चला तर.
गंभीरगड हा माची व बालेकिल्ला अशा दोन भागात विभागला असून किल्ल्याचा डोंगर सी आकारात 40 एकर परिसरात पूर्व पश्चिम असा पसरलेला आहे. माचीवर मोठ्या प्रमाणात जंगल वाढलेले असल्याने माचीवरील अवशेष त्यात लुप्त झाले आहेत.
गंभीरगडाची तटबंदी इथे तुम्हाला दिसते आणि त्या साईडला आहे हा बुरुज. आणि आपले हे ट्रेकर्स येत आहेत मस्तपैकी घामाघूम आणि फुल एनर्जेटिक.
वाटेवरील पायऱ्यांनी जाताना बालेकिल्ल्याचा उद्ध्वस्त दरवाजा व त्या शेजारील बुरुज व तटबंदी पाहायला मिळते. दरवाजातून आत शिरल्यावर बालेकिल्ल्यावर जाताना वाटेत मोठ्या प्रमाणात झाडी वाढलेली असून वाटेच्या उजव्या बाजूस या झाडीत खडकात खोदलेली दोन टाकी दिसतात.
हे एक पाण्याचं टाकं दिसतं, यातील पाणी खराब असून पिण्यायोग्य नाही आहे. तुम्हाला दिसेल मला खूप दम लागलाय हो, कारण खूप जास्त चढण चढून आम्ही इथे वरती आलेलो आहे. आणि ही लागलेली आहे पाण्याची टाकी. आम्हाला हे अजून एक पाण्याचं टाकं दिसलं, हे बघू शकता. यातील पाणी खराब आहे, पिण्यायोग्य नाही आहे. सो पाण्यात सगळी शेवाळ दिसते इथे वरती. सो हे शक्यतो दिसत नाही, झाडी वाढल्यामुळे हे त्या झाडाझुडपांमुळे दिसत नाही आहे. बघायचं आहे तुम्हाला सह्याद्री, हा बघा.
वाटेच्या पुढील भागात एका पडक्या वास्तूत दगडाची घुमटी बांधलेली असून त्यात जाखमाता देवीची मूर्ती स्थापन केली आहे.
गडाच्या दुसऱ्या टोकावरती हे दगडामध्ये असलेलं एक प्राचीन मंदिर दिसतं. सर्वात आधी इथे पूजा केली जायची आणि आत्ता जे मी तुम्हाला आधी मंदिर दाखवलं त्या मंदिरात पूजा केली जाते देवीची. सो आधी इथे पूजा केली जायची.
या मंदिराकडून वर आल्यावर आपण गडाच्या सर्वोच्च भागात येऊन पोहोचतो.
मंडळी, आपण आता गंभीर गडाच्या दुसऱ्या टोकावर येऊन पोहोचलेलो आहे. आधी आपण त्या टोकावर होतो, दिसतंय ते टोक, जे तीन पिनॅकल आहेत ते तिथे होतो आपण आणि तिथून आपण असं चालत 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 त्या दुसऱ्या टोकावरती आलो आहे. सो खूप सुंदर एक्सपिरियन्स आहे आमचा हा. आणि आता आम्ही चाललो आहे ह्या, आता जिथे मी उभा आहे त्याच्या खालच्या बाजूला पाण्याची टाकं आहेत, ती बघण्यासाठी आता मी चाललेलो आहे. चला.
गडावरून सिल्वासाचे दर्शन होते. तसेच पूर्वेला जव्हार, भास्कर, उतवड, हर्षगड ही डोंगररांग दिसते. पश्चिमेकडे तलासरीपासून समुद्रापर्यंतचा भाग तसेच महालक्ष्मीचा सुळका, अशेरी, अडसूळ असा परिसर नजरेस पडतो.
पाट्या आहेत वरती, हळू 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 चाला. हे अजून एक दगडामध्ये आपल्याला छोटंसं मंदिर दिसतं. आता आम्ही चाललोय ती पाण्याची टाकं बघायला, कातळात खोदलेली पाण्याची टाकं. सो आमच्या बाटल्या पण संपल्यात पाण्याच्या, सो आम्ही तिथूनच भरून घेऊ आणि तो पॉईंट झाला की मग आम्ही आमच्या परतीला सुरुवात करू. सो चला तुम्हाला दाखवतो पाण्याचे टाकं. फायनली आपण गंभीरगडाच्या खाली जे पाण्याचे टाकं आहे तिथे आलेलो आहे. जर तुम्ही माझ्या या राईट हँड साईडला बघू शकता, हे आहे पिण्याचं टाकं जे आपण पिऊ शकतो. सो चला आता आपण जाऊया या पाण्याच्या टाक्याजवळ आणि आपल्या बाटल्या भरूया.
बालेकिल्ल्याच्या या कड्यावरील भागात खडकात दोन पाण्याची टाकी कोरलेली असून त्यातील एका टाकीतील पाणी पिण्यायोग्य आहे. पाणी काढण्यासाठी थोडे प्रस्तरारोहण करत टाक्यावर चढावे लागते. तसेच दिवाळीनंतर हे पाणी खोल जात असल्याने ते काढण्यासाठी जवळ दोरी असणे आवश्यक आहे.
ह्या पाण्याच्या टाकीमधून आपण पाण्याच्या बॉटल भरून घेतल्यात आणि आता आपण निघालोय त्या आपल्या परतीच्या प्रवासाला. चलो.
ओके आता.
तर मंडळी, अशा प्रकारे आपली गंभीरगडची bhatkanti ही कंप्लीट झालेली आहे. सो तुम्हाला कशी वाटली आमची bhatkanti? जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करायला विसरू नका. आणि हो, तुमच्या मित्रपरिवारासोबत देखील हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करून घ्या आणि हो, सो त्याच्या बाजूला असलेल्या बेल आयकनला देखील प्रेस करा, जेणेकरून माझ्या पुढच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल. सो पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय आणि जय शिवराय.